नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं महाराष्ट्राची परंपरा या चॅनलवर. तर मंडळी, आज मौजे बीड येथे भव्य दिव्य बैलगाडा शर्यत चालू आहे व या मैदानातील सेमीपात्र बैल व टॉप फाईव्ह सुपरफास्ट पळालेल्या गाड्या पाहूया. तर मंडळी, पहिल्या नंबरवर आहे जगदीश बापू शिंदे उरळी देवाची यांचा बावीस अकरा पिस्टन सुद्धा गटपास झाला आहे व पिस्टन आणि अर्जुन ही गाडी ह्या मैदानातील खूप सुपरफास्ट पळाली. दुसऱ्या नंबरवर आहे बापू आंबेकर वडकी यांचा संभाजीनगर एक्सप्रेस अर्जुन हा सुद्धा गटपास झाला आहे व अर्जुन आणि पिस्टन ही गाडी खूप सुंदर पळाली. व तिसऱ्या नंबरवर आहे हेमंतदादा फुलरे साहिल प्रतिष्ठान द्वारली यांचा मुंबई एक्सप्रेस हरण्या सुद्धा गटपास झाला आहे. हरण्या आणि शिरसवडीकरांची रायफल ही गाडी पण आज चांगली पळाली. चौथ्या नंबरवर आहे संभाजीनगर एक्सप्रेस लखनसुद्धा या मैदानात सुट्टा गटपास झाला आहे व आपल्या लखनचा पैरा हा बुलढाणा एक्सप्रेस बब्या या बैलासोबत होता व बब्या आणि लखन ही गाडीसुद्धा आज खूप सुंदर पळाली. व पाचव्या नंबरवर आहे ला आपल्या सर्वांचा लाडका नवम हिंद केसरी बकासूर पण आज मैदानात गटपास झाला आहे व आज बकासूर आणि घोटकरांचा सर्जा ही गाडी खूप सुपरफास्ट पळाली. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलवर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.